अक्षरशः तुम्ही तर इथं घेतलेला आहे तर तीन वर्ष पूर्णपणे ऐकायला पण येत नव्हतं आणि बोलायचा विषय लांबच होता पूर्णपणे आणि त्याच्यात सांगितलं लहान मेंदू म्हणजे त्याची वाढ झालेली नाही पूर्णपणे त्याच्यामुळे त्याला येत नाही आणि ऐकता पण येत नाही तर त्यांनी पूर्णपणे नगरला पण ट्रीटमेंट घेतली होती तिथं पण भरपूर दावा घेण्यामध्ये खर्च केला पण त्याचा पण रिझल्ट त्यांना काही आला नाही आता बाळ सात वर्षाचा आहे ज्यावेळेस आपलं अमृत ज्यूस घरामध्ये आलं अमृत ज्यूसवर त्यांनी विश्वास ठेवला आणि अमृत ज्यूस या बाळाला चालू केलं तर पूर्णपणे जो बाळ त्याचा एक शब्द सुद्धा तोंडातून बोलत पण नव्हता ऐकायचं तो विषय लहान होता तर त्याला पूर्णपणे अमृत ज्यूसने बोलायला लावलाय आणि पूर्णपणे त्याची ऍक्टिव्हिटी म्हणजे जो लहान मेंदू आहे त्या लहान मेंदूचा पूर्णपणे वाढवलाय तर इतका जबरदस्त रिझल्ट आपल्या अमृतज्यूसने केलाय

अशा पद्धतीने याला एक शब्द पण येत नव्हता तो पूर्णपणे आता बोलू शकतोय म्हणजे इतका जर काम करत असेल ज्यूस तर शंभर टक्के विश्वास ठेवा बिंदाच ज्यूस बदल आणि शंभर टक्के वापरा आणि एक हजार एक टक्के अमृतज्यूस करून घ्या धन्यवाद